केलेला आहे पुढचा कॅमेरा. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोलता येत नाही. लाईक कमेंट करा त्यांच्याकरता बघ.
दाजीला बोलता येत नाही आणि पचाकलेत पण हे ते दाजीला बोलता येत नाही. लाईक कमेंट करा. बघा दाजी हसले दाजी. बघा, शेण कोणा कोणाला आवडतंय का सांगा. आम्हाला तर खूप आवडलेला आहे, पण मला आता घ्यायचा विचार चालला इकडे रूम. पण काय करतात, लांब पण पडतंय ना इकडं. बघत राहा कंटिन्यू असेच. तुम्हाला कसे वाटते कमेंटमध्ये सांगा. तर बघा, ब्रिज उतरून आलेलो आहे आम्ही आता. तर बघा आता इतकं मस्त एरिया वाटलं ना इकडं. तर मागचंच बघा एरिया सीन. आणि आता तुम्हाला बिल्डिंग दिसते ना आता त्या पण बघा कशा वाटतात कशा नाही कमेंटमध्ये सांगा मला. अखेर आमच्या गावाला आहे राहायला आतमध्ये, बघू शकताय. तर ह्या रूम आहेत आणि असल्या भारी रूम आहेत आणि भाडे पण कमी येतं. आणि तुम्हाला खरंच बाबा एवढं मस्त आहेत का नाही. चला, मी ब्लॉग तिथेच खतम करत आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, मी आलेली तळोजाला. आता हे तळोजाचा सीन आहे. बघा, आम्ही आता इथून टर्न घेतलेला आहे ब्रिजवरनं. तर बघा, इकडं तळोजाला कसलं वातावरण आहे मस्त. पाऊस तर खूप आलेला आहे, बघू शकताय. आणि गाड्या पण भरपूर चालल्या चालल्या. ब्रिजवर तेवढ्या गाड्या नाही चालल्या. तर आम्ही चाललेलो आहे माझ्या भावाच्या इथं. हा इकडचा सीन बघा असा आहे. का तर माझा हात गुंतलेला आहे, मी सामान पकडलेलं आहे म्हणून मला कॅमेरा व्यवस्थित पाठीमागचा धरता येईना. आणि दाजी गाडी चालवतात, हेल्मेट घालून. रेल्वे पण चालली बघा, ट्रेन चालली मालाची. तर या ही बिल्डिंग येतात आणि सर्व बिल्डिंग इकडे खूप झालेले आता. तर हे वातावरण असंच आहे. तर पाऊस आलेला आहे, तर आम्ही चाललेलो आहे रूमकडे. तर बघा हे पाऊस. तर बघा, आता गाडी थांबवलेली आहे. दाजी आरशात दिसतात का बघा. काच आरसा वरती घ्यावं थोडा. कॅमेरा पाठीमागचाच आहे बघा दाजी. तर ओके, इकडे पुढच्या टावरमध्ये येतो राहायला. पण MIDC बघा आता ते बारीक दुरून असतो तिकडे MIDC. आता वातावरण एवढं मस्त आहेत का नाही. आणि ह्या रोमा एवढ्या हाय फाय आहेत ना, ह्या रोमाला 4.5, 5, 5-5.5 असेच भाडे, ते जास्त पण नाही तर. पण एवढ्या मस्त रूम आणि एवढं किचन आणि ते मोठे टॉयलेट मस्त आहे एकदम. असं बाहेर ना आता कलर गेलाय थोडाफार पावसाने, पण दिसायला भारी आहे. आतमध्ये रूम, आम्हाला इकडेच रूम घ्यायची चाललंय. चला, थांबलो होतो, आता निघलेलो इथं. आणि माझा 2 ते 3 मिनिटाचा ब्लॉग असणार आहे, तर बघायला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. च्या आसपास दाजीला काय घ्यायचं काय टपरीवर, मोठी टपरी इथं. दाजीला मेन औषध भेटलंच नाही बरं का. काय वा, काय भेटलं नाही तुमचं औषध? गायच्या भेटलीच नाही दाजीला, तसेच चालवले. तर बघा, हो की बिल्डिंग आहे माझ्या भावाची इकडं अशी. आलेली आता त्याच्या रूमकड, तिथं पुढं जायचं. मी बंद करते व्हिडिओ. ओके, वरती खिडकी दिसते ती.